आता मराठवाड्याचा एकंदरीतच अभ्यास करताना असं दिसलंय की शरद पवार यांच्याकडे बीड हाच कमबॅक करण्यासाठी मजबूत किल्ला आहे. पण खरंच मुंडे घराण्याला शरद पवार यांचा उमेदवार टक्कर देऊ शकतो का? ही जागा भाजपाच्या हातातून घेता येणं शक्य आहे का? पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून सोबत पक्षाध्यक्ष शरद पवारांशी एकनिष्ठ असल्याने डॉक्टर नरेंद्र काळे यांना पक्षाकडून आगामी लोकसभेची उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा आहे. महिनाभरापासून भाजप खासदार डॉक्टर pritam munde यांच्या अपयशाचा पाढा वाचत बीडला हवा नवा चेहराचा नारा देत त्यांनी जिल्हाभरात भेटीगाठींचे सत्र सुरू केले आहे. पण नेमके कोण आहेत नरेंद्र काळे? तर डॉक्टर नरेंद्र काळे हे पेशाने दंतशल्य चिकित्सक आहेत. त्यांनी अंबेजोगाईच्या नगरपालिका क्षेत्रात दिवंगत लोकनेत्या डॉक्टर विमल मुंदडा यांच्या नेतृत्वाखाली आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. अंबेजोगाई नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून त्यांनी 2 वेळा काम केले. त्यांनी पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या राजकारणात उडी घेतली. विद्यापीठाच्या अधिसभा निवडणुकीत ते नोंदणीकृत पदवीधरांमधून सर्वाधिक मतांनी विजयी झाले. सध्याही ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या अधिसभेचे सिनेट सदस्य आहेत. याच काळात महाराष्ट्र राज्य दंत परिषदेच्या संघटनेतही सक्रिय होत डॉक्टर नरेंद्र काळे महाराष्ट्र राज्य दंत परिषदेचे अध्यक्ष झाले. मागील 10 वर्षात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्य पातळीवर संघटनेत आपला राबता वाढवला. पक्षाध्यक्ष शरद पवार व प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी त्यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या डॉक्टर सेलच्या प्रदेशाध्यक्षपदाची धुरा सोपवली. 2013 ते 2022 असे 9 वर्ष ते या पदावर कार्यरत होते. या पदाच्या माध्यमातून त्यांनी आपत्ती काळात पक्षाचे कोल्हापूरसह कोविड काळात राज्यभर विविध ठिकाणी कामे केली. त्यांच्या कामाची दखल घेत त्यांना आता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून संधी मिळाली आहे. डॉक्टर नरेंद्र काळे यांचे वडील डॉक्टर होते. त्यांच्या बालपणीच वडील डॉक्टर हिरालाल यांचे अपघातात निधन झाले. त्यांचे वडील हे ढोकी येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी होते. दुचाकीवरून गावी येत असताना त्यांचा अपघात झाला होता. डॉक्टर नरेंद्र काळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेत महत्त्वाच्या पदांवर कामं केली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी युवक आघाडीत त्यांनी जबाबदारी सांभाळली आहे. राष्ट्रवादी डॉक्टर सेलचे बीड जिल्हाध्यक्ष म्हणून 8 वर्ष त्यांनी काम पाहिलं. ते या आघाडीचे 9 वर्ष प्रदेशाध्यक्ष होते. सध्या राष्ट्रवादी पदवीधर संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीत पदवीधर मतदारांतून ते सलग 2 वेळा मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. अंबेजोगाई नगरपालिकेचे ते 2 वेळा स्वीकृत सदस्य राहिले आहेत. डॉक्टर काळे यांना विद्यार्थी दशेपासूनच राजकारणाची आवड असल्याने ते चळवळीत सक्रिय होते. घरात राजकीय वारसा नव्हता, मात्र आजोबा डॉक्टर बापूसाहेब काळदाते यांचा राजकीय वारसा त्यांच्याकडे आला आहे. डॉक्टर नरेंद्र काळे यांनी नारायणदादा काळदाते स्मृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत केली आहे. ते बनसारोळा येथील श्री बनेश्वर शिक्षण संस्थेच्या सचिव म्हणून त्या माध्यमातून ग्रामीण भागात शैक्षणिक कामात योगदान दिले आहे. यशवंतराव चव्हाण सेंटरच्या माध्यमातून 2016च्या दुष्काळात गाळ काढणे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी समुपदेशन अभियान राबवणे, कोरोनाच्या काळात त्यांनी बनसारोळा येथे संस्थेच्या वतीने कोविड सेंटरची उभारणी केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात शिक्षण घेणाऱ्या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मुलांसाठी दुष्काळात 4 महिने त्यांनी मोफत भोजन उपलब्ध करून दिले होते. रोटरी क्लब यशवंतराव चव्हाण सेंटरच्या माध्यमातून सांस्कृतिक चळवळ, पर्यटन विकासासाठी त्यांनी प्रयत्न केले. आता काळे यांच्याकडे अशा काही जमेच्या बाजू आहेत ज्यामुळे त्यांना लोकसभा निवडणुकीत फायदा होऊ शकतो. त्यात मुख्य म्हणजे काळे उच्च शिक्षित व दिवंगत बापूसाहेब काळदाते यांच्या कुटुंबाशी निगडीत आहेत. विद्यापीठाचे सिनेट सदस्य म्हणून कार्यरत असल्याने त्यांचा तरुणांशी चांगला संपर्क आहे. नारायणदादा काळदाते स्मृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी ते गरजू विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत करतात. श्री बनेश्वर शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहेत. यशवंतराव चव्हाण सेंटरच्या माध्यमातून सामाजिक कामात त्यांचा पुढाकार असतो. कोरोना काळात बनसारोळा येथे संस्थेच्या वतीने कोविड सेंटरच्या माध्यमातून त्यांनी चांगले काम केले आहे. दुष्काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात शिक्षण घेत असणाऱ्या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पाल्यांना 4 महिने मोफत भोजन उपलब्ध करून दिले. रोटरी क्लब यशवंतराव चव्हाण सेंटरच्या माध्यमातून सांस्कृतिक चळवळ, पर्यटन विकासासाठी प्रयत्न आहेत. अंबेजोगाईच्या पर्यटनासंदर्भात पुस्तिका प्रकाशित केले. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे दिवंगत डॉक्टर बाबासाहेब काळदाते असतील, शरद पवार असतील, खासदार सुप्रिया सुळे असतील, माजी आमदार दिवंगत वसंतराव काळे, माजी मंत्री दिवंगत विमलताई मुंदडा या सगळ्यांचे त्यांना विशेष मार्गदर्शन लाभलेले आहे. त्यामुळे साहजिकच एक वेगळा नवीन मतदार वर्ग ते नक्कीच निर्माण करू शकतील. हा तगडा उमेदवार बीडमध्ये मैदान मारू शकतो का? आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.